sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मंत्री नितेश राणे यांच्या सहकार्याने गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणारी आजची मोदी एक्सप्रेस गर्दीने तुडुंब भरली होती. सीट न मिळाल्याने चाकरमानी मिळेल तसा प्रवास करत आहेत. मात्र गणेशोत्सवाला गावी जायला मिळत असल्याने चाकरमानी खुश आहेत. अशाच काही चाकरमान्यांनी गाडीत विरंगुळा म्हणून हाताला मिळेल त्या साधनांचा वापर करत चक्क भजनाचा ताल धरला आहे. चाकरमान्यांची बाप्पाप्रती असलेली ओढ यातून दिसून येते.
जनार्दनी इंद्रायणी आठवा, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी केली निर्माण, असा तो भगवान, त्याने सृष्टी केली निर्माण, असा तो भगवान, त्याने सृष्टी केली निर्माण, असा तो भगवान, त्याने सृष्टी केली निर्माण.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.